पोलिसांनी.
मी काय म्हणतो, आम्ही 100 किलोमीटर पर्यंत गेलो, तुम्ही 2 किलोमीटर तपास लावू शकले नाही.
मग 3 दिवस रात्रभर पोलीस फिरलेत.
कोण काय बोलणार अहो, काय बोलता, काय बोलता?
फिरलेत. मी देतो तुम्हाला, मी माझ्या व्हॉट्सअप लोकेशन मी फोटो देतो तुम्हाला.
अहो, काही पटन असेल तर खरं बोला.
असं नाही.
आपण एक
अहो, तुम्ही स्वतः गेलेले ना, तुम्ही स्वतः होता ना.
त्यांच्याविरुद्ध माझी कंप्लेंट घ्या. त्यानंतर घेतली नाही. त्यावेळेस मी एकदा साहेबांना इथं आतमध्ये ऑफिसमध्ये त्यांच्या भेटायला गेलो. त्यावेळेस साहेब म्हणले की तुझं मर्डर होणार आहे. नेमकं कोणाच्या याच्यावर मर्डर होणार आहे, कसा होणार आहे काही माहीत नाही मला. कशामुळे असं म्हणले ते पण मला काही माहीत नाही.
फेडायचे. आम्ही सगळे हातावर काम करून खाणारे माणसं आहे. पण आम्ही हे कसं फेडायचं, हे दुःख कोणाला सांगायचं? ते आम्हाला एकमेकाशी प्रत्येक जण हा वेगवेगळा जाऊन घरात वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन रडतोय. आम्हाला एकमेकाशी एकमेकांचा आधार बनायचंय, पण आम्हाला इतकं दुःख झालेलं आहे.
आज जसं आता सांगितलं काही जणांनी की चोरीची तक्रार घेतली जात नाही, माघारी पाठवून दिलं जातं. माझ्या माहितीनुसार आता इथं कोणी उठून उभं राहून सांगावं की साहेब माझी चोरीची तक्रार होती आणि मी तुम्हाला भेटलो पण माझी तक्रार घेतली नाही, ही एक व्यक्ती सोडून हे व्यक्तीचं प्रकरण वेगळं आहे. नाही प्लीज, नाही प्लीज
तुमची बाजू तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे मांडा.
प्लीज, नाही असं नाही. इथं जेवढे बी
मागील काही दिवसांपासून नेवासा शहरात चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून त्यामध्ये घरफोड्या, टू व्हीलर, फोर व्हीलरच्या देखील बऱ्याच चोऱ्या झालेल्या आहेत. चोरी झाल्यावर newasa police ठाण्यात तक्रार दाखल करूनही बराच काळ उलटला, परंतु चोरी झालेल्या वाहनांचा तपास लागत नसल्याने नागरिकांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे आणि दिवसेंदिवस वाढत चाललेल्या चोरी प्रकरणावर पोलीस यंत्रणेचे लक्ष नसल्याने तसेच चोरीस गेलेल्या वाहनांचा अद्याप तपास न लागल्याने नागरिकांनी व सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी संजय सुखदान यांच्यासोबत पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना निवेदन दिले आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की आपण एक कर्तव्यदक्ष अधिकारी असल्याचा आम्हा नेवासकरांचा ग्रह आहे, परंतु आपण newasa police स्टेशनमध्ये हजर झाल्यापासून अनेक चोऱ्या झालेल्या आहेत. त्यामध्ये घरफोड्या, दरोडे तसेच टू व्हीलर, फोर व्हीलरच्या चोऱ्या झालेल्या आहेत, परंतु अद्यापही त्याचा तपास लागलेला नाही. नुकतेच परभणे यांचे चारचाकी अशोक लेलंड कंपनीचे वाहन चोरी होऊन 15 दिवस उलटूनही आपण कोणत्याही प्रकारचा तपास लावलेला नाही. परंतु नुकतेच नेवासा शहरात गोवंश तस्करी व गुटखा विक्रेते यांच्यावर नगर LCB ने नगरहून येऊन मोठी कारवाई केली, परंतु आपल्या निदर्शनास ही बाब आलेली नाही. त्याचे कारण असे आहे की आपण कोणीही अवैध धंदे होत असल्याबाबत माहिती दिल्यास सदर माहिती देणाऱ्याला अवैध धंद्यावाल्यांकडून दमदाटी केली जाते. तसेच त्या संदर्भात पोलिसांविरोधात सोशल मीडियावर काही पोस्ट केल्यास आपल्याकडूनही सदर पोस्ट करणाऱ्यांवर पोलिसांची बदनामी केली म्हणून गुन्हा दाखल करू अशी धमकीही दिली जाते व काही पोस्ट करणाऱ्यांवर त्या पद्धतीने गुन्हाही आपण नोंदविलेला आहे.
तसेच चोऱ्यासंदर्भात पत्रकार लोकांना माहिती विचारली की बातमी का येत नाही, तर ते सांगतात की पोलिसांकडून आम्हाला कोणतीही प्रेस नोट येत नाही. या सर्व बाबींवरून आम्हाला महाराष्ट्रात लोकशाही आहे की इंग्रजांचेच राज्य आहे असा प्रश्न पडतो. तरीही सदर गाड्या चोऱ्यांचा व इतर चोऱ्यांचा तपास आपण 8 दिवसांत करावा. जर आपण तपास लावू शकलात तर नेवासकरांच्या वतीने आपणास रक्कम रुपये 11,000 रुपयेचे रोख बक्षीस देण्यात येणार आहे आणि जर आपण तपास नाही लावू शकलात तर आपण स्वतः अकार्यक्षम अधिकारी आहात हे मानून आपली बदली कंट्रोल रूमला करून द्यावी. तसे न केल्यास दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी आम्ही नेवासकर या गोष्टीचा निषेध म्हणून स्वतःचेच तोंड काळे करून newasa police station समोर घंटानाद करणार आहोत. तरी आपण सदर निवेदनाचा विचार करून त्वरित कारवाई करावी. निवेदन स्वीकारताना पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी पोलिसांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु जमलेल्या नागरिकांनी असमाधान दाखवत कठोर कारवाईची मागणी केली. आता या निवेदनानंतर तरी पोलीस प्रशासन पुढे काय पाऊल उचलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ग्रामपंचायत सदस्य सुरेश नगर. माझ्या गाडीची चोरी गेली होती 17 नोव्हेंबर 2024 रोजी. तर मी त्यानंतर आलो होतो newasa police स्टेशनला. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की त्यांचे ठाणे अंमलदारांनी की सांगितलं की तुमच्या गाडीची कंप्लेंट आम्ही याच्यानंतर घेऊ, इलेक्शन झाल्यानंतर घेऊ, मतमोजणी झाल्यानंतर. तर त्यानंतर मी आलो होतो. त्यावेळेस 12 वेळेस खूप वेळेस आलो मी त्यांच्याकडे. माझी एक गाडी म्हणून गाडी चोरीची माझी कंप्लेंट घ्या म्हणून कंप्लेंट घेतली नाही माझी. त्यानंतर मी साहेबांनी फक्त माझा अर्ज घेतला. गाडी चोरी गेली त्यांना म्हणत ते म्हणे की तुम्ही हे करून घ्या, काय त्यांना बोलून घेतो कोणी असल्यावर. त्यांना मी फुटेज पण दाखवली. मी एका ठिकाणी चौकशी केली टोल नाक्यावर औरंगाबाद रोडला खडकापाट्याच्या. त्यावेळेस मी त्यांना दाखवलं की याच्यामध्ये दिसतंय बुवा, फक्त कोण आहे का माहीत नाही, फक्त तुम्ही हे करा म्हणून त्यांना त्यांच्यावर माझी कंप्लेंट घ्या. त्यानंतर घेतली नाही. त्यावेळेस मी एकदा साहेबांना इथं आतमध्ये ऑफिसमध्ये त्यांच्या भेटायला गेलो. त्यावेळेस साहेब म्हणले की तुझं मर्डर होणार आहे. नेमकं कोणाच्या याच्यावर मर्डर होणार आहे, कसा होणार आहे काय माहीत नाही मला, कशामुळे असं म्हणले ते पण मला काही माहीत नाही. त्यानंतर मी SP साहेबांना पण त्याच्यावर त्याविषयी newasa police स्टेशनच्या त्यांच्या तक्रारीविरोध त्यांच्या तक्रारी केलेली आहे मी अहमदनगर येथे की माझी कंप्लेंट घ्यावं म्हणून, आणि सर माझी गाडी जे तक्रार जी आहे मोटरसायकलीची ती पूर्ण करावी आणि माझी गाडी मला मिळावी म्हणून. त्याच्यानंतर त्या दिवसापासून माझी आजपर्यंत माझी तक्रारच घेतलेली नाही, पुन्हा माझी कंप्लेंट पण नोंदवून घेतलेली नाही.
काय ते करून आणि ती गाडी जर आमच्या दारातून जाऊ लागली आणि त्यानंतर आमच्या घरावर असं संकट आलंय की आम्हाला गाडीचे हप्ते पण फेडायचे आहेत. आम्ही सगळे हातावर काम करून खाणारे माणसं आहेत, पण आम्ही कसं फेडायचं हे दुःख कोणाला सांगायचं की आम्हाला एकमेकाशी प्रत्येक जण हा वेगवेगळा जाऊन घरात वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन रडतोय. आम्हाला एकमेकाशी एकमेकांचा आधार बनायचंय, पण आम्हाला इतकं दुःख झालेलं आहे काय सांगता मला सांगता सुद्धा येणार नाही.
मी सर्व नेवासकर आणि परिसरातील इथं आलेल्या सर्व नागरिकांचे मनापासून धन्यवाद मानतो, आभार मानतो. कारण एका एकदम छोट्याशा मेसेजवर आपण या ठिकाणी निवेदनासाठी आलेले आहेत. महिला सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांच्या मनातली तळतळ या ठिकाणी त्यांना घेऊन आलेली आहे. प्रथमतः मी हे स्पष्ट करतो की PI साहेबांचं आणि माझं वैयक्तिकरित्या कोणत्याही प्रकारचं भांडण नाहीये किंवा त्यांच्याबद्दल माझ्या मनात द्वेष आहे म्हणून मी ही भूमिका घेतलेली आहे, हे कोणत्याही प्रकारचे कारण नाहीये. परंतु गेली एक वर्षभराच्या काळामध्ये माननीय धनंजय जाधव साहेब PI यांनी newasa police स्टेशनला ते कार्यरत झालेले आहे, साधारणतः एक वर्ष झालेलं आहे त्यांना. त्यानंतर नेवासा शहरामध्ये ज्या चोरांचं प्रमाण वाढलेलं आहे त्या चोरांच्या प्रमाणात मध्ये वाढत होत गेली, पण कमी काही झालेली नाही. एकदा झाले, दोनदा झाले, गाडी चोरी असेल, मोटरसायकल चोरी असेल, फोर व्हीलर चोरी असेल किंवा घरफोडे असेल, दरोडे असेल. साहेब आल्यानंतर, हजर झाल्यानंतर देशमुख कुटुंबियाच्या घरावर एक दरोडा पडला होता आणि त्या दरोड्यामध्ये मारहाण असा प्रकार झाले होते की त्यांचा जीव जाता जाता वाचले होते. त्याच्यामध्ये आपण सांगता की तपास केलेला आहे, परंतु जो तपास केलेला आहे तो फक्त छाटूक माटूक आरोपी कोणीतरी वेगळेच हजर करायचे अशी आपली एक पद्धत आहे ती नेहमीची. त्याचा आम्ही एक निषेध करतो की मुख्य आरोपी अजूनही त्यांनी तपासलेले नाही. देशमुख घराण्यावर एक दरोडा पडला होता, आपल्या सगळ्याला माहित आहे की ते ज्ञानेश्वर मंदिरापाशी पडलेलं. अनेक चोऱ्या झाल्या, प्रत्येकाच्या चोऱ्या झाल्या. newasa police स्टेशनला ज्यावेळेस माणूस फिर्याद घेऊन येतो, फिर्याद घेऊन आल्यानंतर विचारलं जातं की काय चोरी झालं, तर सांगितलं जातं की साहेब घर फोडलं आमचं आम्ही नसताना, परंतु छोटीशी चोरी झाली. मग ते एवढी चोरी झाली नाही, मग तरी पण द्यायची तर द्या, या पद्धतीने बोललं जातं. म्हणजे चोरी एवढी काही झाली नाही पण द्यायची तर द्या, म्हणजे त्यांना निगेटिव्हिटी त्यांच्या मनात आणली जाते की चालेल त्याचा काय उपयोग होणार आहे, आपण पोलीस स्टेशनला चक्रच मारणार आहे. आणि त्याच्यात इथे येऊन त्यांना चहा पाणी पाजलं जाते त्या फिर्यादीला, वरून बडीशेप दिली जाते, लवंग दिले जाते. त्या फिर्यादीचं मन त्याला वाटतं तर नाही आपलं पंचायत झालं, साहेब खूप चांगले व्यक्ती आहेत, आपण थांबलं पाहिजे. आणि त्या चोरीची फिर्याद नाही होता वरून साहेब म्हणजे चोर तर दाखलच नाहीत आमच्याकडे. आणि गावात दोन नाव होते, चोर भरपूर झालेले आहेत. नेवासा खळवाडी परिसर, कॉलनी परिसर आणि लोखंडे गल्ली या सगळ्या परिसर, अहिल्यानगर सगळ्या परिसरामध्ये चोऱ्या झालेल्या आहेत. खळवाडीतला एक विषय सांगतो की मी म्हणजे अनेक चोऱ्या झाल्यात. एका एका घरात, परभणीच्या घरात दुसरी चोरी आहे, जुनगरीच्या घरात दुसरी चोरी झालेली आहे, त्याच्यानंतर आकाशकडे कापूस वगैरे भरून नेलेला, अशा अनेक चोऱ्या झालेल्या आहेत. ठीक आहे, ते रेकॉर्डवर नाही आलं तुमच्या, कारण त्यांनी तुम्ही सांगितलं ना का देऊन द्यायची असेल तर द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण छोटी चोरी छोटी आली. आता विजय शेठ गांधींच्या इथे किराणा दुकानामध्ये त्यांचा CCTV footage चोर दिसतोय, पण फिर्याद दिली नाही. परंतु तुम्ही जसं एखादं मोठं क्राईम घडू नये म्हणून जशी नोटीस देऊन कमीत कमी चॅप्टर केस करता, मग तुम्हाला आरोपी झाले समजलं नाही
कॅमेऱ्यामध्ये दिसतोय, कमीत कमी त्याचा शोध घ्यायचा तुम्ही करायला प्रयत्न करायला पाहिजे. खळवाडीमध्ये 7-8 महिन्यापूर्वी चोर आले, चोरांच्या पाठीमागे आमच्या भागातले काही तरुण पोरं पळाले आणि चोरांचा पळता पळता मोबाईल पडला आणि तो मोबाईल आम्ही पोलिसांच्या ताब्यात दिला. त्याच्या दमदाटीवरून सगळ्या गोष्टीवरून आतापर्यंत कोणताही तपास लागू शकत होता, पण त्यांचा तपास आता तेच पोलीस वापरतात का काय ही शंका येते आम्हाला. आणि तो मोबाईल पण त्यांनी त्याच्यातून काही तपास लावलेला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळेस असं होतं की आता काल परवा गोवंश तस्करी आणि गुटखा चिरेड नगर LCB Newasa police station मध्ये गेली, नेवासा हद्दीत केली, एवढी मोठी कारवाई आहे. मग साहेब तुम्ही काय करता इथे, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, अवैध धंद्याबद्दल आम्ही अजिबात बोलणार नाही, कारण त्यांचे तुमचे खूप लागे बांधे आहेत. आम्ही असं अवैध धंद्याच्या पोस्ट पाठीमागे केले होते, त्या अवैध धंद्यावाले आमच्या घरी फार भांडायला आले, आम्हाला मारतात का अशी कंडिशन व्हायला लागली. साहेब आमचं स्पष्ट मत आहे की अवैध धंद्यावाले पण तुमचे 100% लागे बांधे आहेत. तर आम्ही या नेवासकरांना आव्हान केलं, नेवासकरांनी त्या दृष्टीने आलेलं आहे तिथं. आता एवढं काल परवा निवेदनाची बातमी घेऊन साहेब आता मला वाटतं देवसाडा कोकणावर आलेला असतो, कारण की रात्री चोरीची घटना, दरोड्याची घटना घडलेली आहे. मग आपल्या कारकिर्दीत किती चोऱ्या झाल्यात, किती घटना झाल्यात. मग बालूभाऊने सांगितलं आता की साहेब असं मी म्हणणार नाही की आपल्या कार्यकाळात चोरीचा तपासच लागला नाही, लागला पण 20% लागला. पण माझं म्हणणं आहे का शाळेत जाणारे विद्यार्थी कमीत कमी 35% पास होतो. साहेबाला 20% पडले, तुम्ही नापास झालेला आहात नेवासकरांच्या दृष्टीने. आणि नापास झालेला विद्यार्थी पुन्हा कंट्रोल रूमला जावा अशी आमची मागणी आहे. कारण कंट्रोल रूमला तुम्ही रस्त्याने येता जाता खूप छान आलोचन करता साहेब, तिथे तेवढंच काम आहे. साधं नेवासा फाट्यावर जर ट्रॅफिक जाम झाली, ट्रॅफिकचा फोन जर साहेबांना कोणी केला तर हायवे पोलिसांना फोन करा असं साहेबांचं उत्तर असतं. चोरी झाली तर तुम्ही सांगता कॅमेरा असे बसवा, तुम्ही घरात कॅमेरा बसवा, अरे खायला लोकांना भाकरी घेऊन कॅमेरा बसवायचे, हा असं स्पष्ट कॅमेरा बसवा दिसलं पाहिजे. नेवासात जे कॅमेरे चालू आहेत त्या कॅमेऱ्याचे इथं अपडेट तरी आहे का बघा तुम्ही, सगळे कॅमेरे इथे बंद दिसतात, तुम्ही त्याच्यावर शोध लावला पाहिजे, कोणत्याच गोष्टीचं नाही. तर आज या गोष्टीचा, सर्व गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही नेवासकर या ठिकाणी प्राथमिक निवेदन आपल्या नावाने द्यायला आलेलो आहोत. त्या निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट उल्लेख केलेला आहे की आपण एक कर्तव्यदक्ष अधिकारी आहात असा आमचा 100% ग्रह आहे, पण आता तो काही राहिलेला नाही. परंतु ज्या चोऱ्या झालेल्या आहेत त्या चोऱ्या संदर्भातला आता समजा परवान्यांच्या गाडींचं त्यांची हलकीची परिस्थिती काय आहे, आम्हाला आमच्या घराशेजारी ते राहतात, 2-2 चोऱ्या झाल्यात, हप्ता भरायचा चालूच आहे, वरून पोट पाण्याचा विषय बंद झालेला आहे, नवीन काहीतरी करायचं. या त्या गाड्यातल्या काहीतरी अशोक भाऊ टाकेंचे आहे, बाबासाहेब मोरेंची गाडी चोरी गेलेली आहे, अशा अनेक गाड्या जर काहीतरी तुम्ही आम्हाला दाखवा आणि तुम्हाला नेवासकरांच्या वतीने वर्गणी जमा करून 11,000 रुपयाचे बक्षीस आपण त्यांना देणार आहोत.
परंतु गेल्या 8-10 दिवसामध्ये जर त्या पद्धतीने तपास नाही लागला तर आमची विनंती साहेब, आपण स्वतःला अकार्यक्षम समजून स्वतःहून कुठेतरी योग्य ठिकाणी आपल्या आपल्या याच्या पद्धतीने आपण स्वतःहून तिथे मागणी करून बदली करून घ्यावी, ही एक विनंती आहे आमची. आणि जर काही एवढं करून आम्ही एवढं स्पष्ट करून जर आपल्याला काहीही वाटत नाही तर या गोष्टीची लाज म्हणून आम्हालाच लाज वाटायला लागली की आम्ही एवढं तळमळीने बोलतो पण त्याचा परिणाम आपल्याला काहीच होत नाही. या गोष्टीची लाज म्हणून आम्ही दिनांक 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनी आम्ही या गोष्टीचा निषेध म्हणून तुम्हाला काहीच म्हणणार नाही, पण प्रजासत्ताक दिनी आम्ही आमचं स्वतःचं तोंड काळं करणार आहे आणि तोंड काळं करून newasa police station ला झेंडावंदनला आम्ही इथे घंटानाद करणार आहोत. याची दखल घ्या एवढी पत्रकार बंधूंना विनंती आहे.
मी येण्यापूर्वी आता जो उल्लेख केला देशमुख यांच्या बंगल्यावरती दरोडा झाला वगैरे, तो खरं तर मी येण्यापूर्वी झालाय. ठीक आहे, आम्ही काही ते झटकत नाही, पण वस्तुस्थिती आपल्याला माहिती पाहिजे. मी येण्यापूर्वीचा आहे तो आणि तो दरोडा नाही आहे, तो दरोडा कॅटेगरीमध्ये येत नाही तसा. ठीक आहे, म्हणण्यापुरता दरोडा आपण म्हणण्यापुरता ठीक आहे, परंतु त्या प्रकरणांमध्ये मी स्वतः भेट देऊन त्याच्यामध्ये जेवढं थोडा आवाज कमी करा, थोडा आवाज कमी, जेवढं जास्तीत जास्त त्याच्यामध्ये श्रम देता येईल, काम करता येईल तेवढं स्वतः मी केलेलं आहे. त्याचबरोबर माझ्याबरोबर LCBने पण केलेलं आहे. आपल्याकडं जिल्ह्यामध्ये सर्वसाधारणपणे लोकल क्राईम ब्रांच, ज्याला आपण LCB म्हणतो, पोलीस स्टेशनपेक्षा थोडंसं कार्यक्षम आहे असं आपल्याकडं सर्वसाधारणपणे संकेत आहेत आणि आहेत त्यांना, कारण स्पेशली त्याकरताच नेमलेलं असतं. तर त्यात LCBनं पण काम केलेलं आहे आणि कोणताही गुन्हा जो असतो तो काही तपास संपलेला असं नाही, तपास चालूच असतो, लक्षात आलं. त्यामुळे त्याच्यावर LCB पण काम करत आहे. दुसरी गोष्ट कशी आहे की जसं सांगितलं वाघ साहेबांनी सांगितलं, 307चा जो प्रकार झाला तो निश्चितच दुःखद आहे, त्यावेळी पण मी सांगितलं होतं. परंतु त्याच्यामध्ये 2-3 गोष्ट आमची बाजू जी आहे ती आपल्यालाही सांगणं आवश्यक आहे की ज्यावेळेस आमच्याकडे फिर्याद आली होती त्यावेळेसच म्हणजे त्याच दिवशी जवळपास आरोपी निश्चित झालेले होते. म्हणजे हे प्रकरण कोणी केलेलं आहे त्या गुन्ह्याची फिर्याद मी स्वतः तिथं बसून मी स्वतः घेतलेली आहे आणि हे आरोपी कोण आहेत हेही आम्ही निश्चित केलेलं आहे. आरोपी ज्या ठिकाणी होते थांबलेले त्या ठिकाणी आम्ही आमचं नेवासेचं पथक 2 वेळा गेलेलं आहे, पण त्या ठिकाणाहून काही एक दिवस किंवा 12 तासापूर्वी ते तिथून गेले होते. ठीक आहे, आरोपी फक्त मुद्दा होता अटक करण्याचा, तो आम्ही मान्य करतो की आम्ही त्याच्यामध्ये कमी पडलो अटकेसाठी, परंतु LCB काय बाहेरचे पोलीस नाहीत, शेवटी जिल्हा पोलीसच आहे आणि त्यांनी जी अटक केलेली ती काय आम्ही जे काय वर्कआउट केलं होतं, आधी काम केलं होतं, त्या माहितीच्या आणि कामाच्या आधारेच त्यांनी अटक केलेली आहे.
लक्षात आलं? त्यामुळे तिथं आम्ही खूप काही कमी पडलो किंवा आम्ही अपयशी ठरलो असं काय आम्ही मान्य नाही करणार. हो, आम्ही अटक करू शकलो नाही, LCBने अटक केली हे मात्र खरं आहे, बरोबर आहे. मुद्दा काय आहे की आता तुम्ही ज्या आकडेवारी ज्या आता सांगितल्या, या आकडेवारी तुम्ही कशाच्या आधारे सांगितल्या किंवा तुम्हाला हे आकडे कोणी दिले हे काय आम्हाला समजलं नाही. हे अधिकृत रेकॉर्ड आहे आणि हे तुम्हाला सर्वांना पाहण्याचं मागण्याचा पण अधिकार आहे. आम्ही मोफत देऊ तुम्हाला, तुम्ही मागा आम्ही तुम्हाला देऊ. जे अधिकृत आकडे आहेत ते मी तुम्हाला सांगतो. आता जसं सांगितलं गेलं की चोऱ्या वाढल्यात मागच्या काळामध्ये, वस्तुस्थिती हे आहे आकडे. आता तुम्ही पुन्हा म्हणाल की साहेब तुम्ही आकड्यावर जाताय, आम्हाला त्या आकड्यात पडायचं नाही. शेवटी रेकॉर्ड महत्वाचा आहे. मागच्या काळामध्ये आपल्याला माहितीसाठी म्हणून मी सांगतो, 30 डिसेंबर 2023 ला मी आलो, 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2024 या एक वर्षामध्ये आपल्याकडं चोरी, फक्त चोरी म्हणतो मी, फक्त चोरी, चोरीच्या ज्या घटना आहेत त्या आपल्याकडे 60 नी कमी आहेत, 60, 60. ते आपल्याला रेकॉर्ड पाहिजे, मी माझ्या सही शिक्क्यानिशी देतो, द्यायला मला काहीच अडचण नाही आहे. परंतु जी अधिकृत आकडेवारी आहे ती आपल्याला सांगितली पाहिजे. कदाचित आपण आता असं म्हणाल की साहेब मग इथे येतात, आणि जसं आता सांगितलं काही जणांनी की चोरीची तक्रार घेतली जात नाही, माघारी पाठवून दिलं जातं. माझ्या माहितीनुसार आता इथं कोणी उठून उभं राहून सांगावं की साहेब माझी चोरीची तक्रार होती आणि मी तुम्हाला भेटलो पण माझी तक्रार घेतली नाही, ही एक व्यक्ती सोडून, हे व्यक्तीचं प्रकरण वेगळं आहे, या व्यक्तीचं प्रकरण वेगळं आहे, त्यांनी चोरी सांगितली, ठीक आहे, तुमचा प्रश्न आहे वैयक्तिक. मी मध्ये बोललो नाही, मी मध्ये बोललो नाही, तुम्ही बोलताना मी बोललो नाही, मी ऐकून घेतलं
साहेबांचं जर म्हणणंच असेल तर त्यांच्या याच्यात हे कमी झालं, तो हार आणलेला आहे तो साहेबांना देऊन सत्कार करावा.
तुमचं. आम्ही तुम्ही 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 बोलताना मी मध्ये बोललो नाही, आमची पण बाजू मांडून घेतली पाहिजे, असं नाही. लोकशाही आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी घटना बनवली, आपल्याला बोलण्याचा अधिकार आहे, आम्हाला पण संधी दिली पाहिजे.
एवढं पब्लिक आले साहेब, राजकारण आणलं का तुम्ही?
सो आम्ही बघा, आम्ही नोकर आहे, लक्षात घ्या, आम्ही नोकर आहे, जनता मालक आहे, जनतेला आम्ही उत्तरदायी आहे, आम्ही उत्तर दिलं पाहिजे जनतेला. आमचं उत्तर तर तुम्ही ऐकलं पाहिजे. तुम्ही तुमचं म्हणणं मांडताना आम्ही बोललो नाही, आम्ही शांतपणे ऐकून घेतलं, तुमचं ऐकणं पण गरजेचं आहे. तर मध्ये तुम्हाला खोडून काढणं थांबवणं योग्य नाही. तसं आम्ही बोलताना पण तुम्ही ऐकून घ्या. माझं बोलणं तुम्ही जरूर बोला, सांगा की साहेब नाही तुम्ही हा जो मुद्दा बोलला तो चुकीचा आहे, खोटा आहे. आम्ही जर खोटा चुकीचा असेल तुम्ही दाखवला कागदावर तर आम्ही मान्य करू, स्वीकारू, आम्ही काय अडचण नाही आम्हाला स्वीकारायला. पण आता इथं जेवढे आले त्यापैकी कोणी नाही, प्लीज नाही, प्लीज
तुमची बाजू तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे मांडा.
प्लीज नाही, असं नाही.
आमचं का
इथं जेवढे बी आहेत नाही, प्लीज नाही, नाही असं नाही, असं नाही, नाही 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 असं नाही, असं नाही.
तुमची बाजू ऐकण्यासाठी आम्ही आलो नाही, तुमची बाजू वरिष्ठ अधिकाऱ्याकडे मांडा. साहेब तुम्ही कागदावर तर सांगू नका आम्हाला, हे लोक बावळट म्हणून आले का आमचं पब्लिक
तुमच्यापैकी जर कोणी बी असेल, कोणी सांगावं की मी तक्रार द्यायला आलो तर चोरीची, साहेब तुम्ही माझी तक्रार घेतली नाही, कोणी पण सांगावं.
तुम्ही गेले, तुम्ही गेले घेतले का फिर्याद?
कारण जर तसं असेल, कोण
तुम्ही वरिष्ठांकडे द्या त्यांना तुमचं म्हणणं, आमच्याकडे काय आलं?
ठीक आहे.
आम्ही तुम्हाला म्हणणं मांडलं आमचं.
आणि हे म्हणणं चुकीचं आहे की कोणी चोरीचे 2 मिनिट मी बोलतोय आता, बसा ना, 2 मिनिट बसा ना, आम्ही बोलतो ना, म्हणणं मांडू दिलं पाहिजे, असं नाही ना, असं नाही, तुम्ही म्हणणं मांडू दिलं पाहिजे, तसं नाही, नाही नाही नाही, एकतर्फी कसं मांडलं गेलं असं नाही होणार ना.
आमच्याकडे अजिबात आम्हाला ऐकायचे नाही, तुमचा विषय ऐकायचे नाही आम्हाला. तुम्ही हेच करता, प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशन मध्ये आल्यानंतर हेच करता, हेच करता का? आम्ही आमचं म्हणणं मांडायला आलो,
नाही नाही, आमची बाजू मांडू दिली पाहिजे ना, जनता आहे, मालक आहे, त्यांनाही कळलं पाहिजे आमची बाजू.
तुमचं ऐकायला आलो. तुम्ही तुमचं ऐकायला आलो नाही, तुम्ही वरिष्ठांना तुमची बाजू मांडवा तर तुम्ही खूप चांगले आहात.
हा, असं नाही, नाही ठीक आहे ना, आमची बाजू कळली पाहिजे,
तुमचं डेप्युटी व्हा, डीवायएसपी व्हा, एसपी व्हा, आयजी व्हा, इथपर्यंत तुम्ही दाखवा त्यांना डॉक्युमेंट्स तुमचे.
आमची बाजू कळली पाहिजे, आमची बाजू पण आम्ही मांडणार, आम्हाला मांडू दिली पाहिजे.
मग वरती मांडा की साहेब, वरती मांडा.
2 मिनिटं
नाही
आमचं हे तुम्ही साहेबांची बाजू ऐकायला आलेले आहात का सगळे?
माझं ऐका, तुम्ही 2 मिनिटं माझं ऐका म्हणलं ऐका. आपलं त्यांनी ऐकलं, ते काय म्हणतात त्याच्यानंतर काय निघलं त्यांना उत्तर देऊ ना आपण.
साहेबांचे शूटिंग फिरवा. साहेबांची बाजू ऐकण्यासाठी आलात का साहेबांच्या विरोधातली बाजू मांडण्यासाठी, ऐकण्यासाठी, बोलण्यासाठी आलेला?
आम्हाला न्याय द्या आणि खळवाडीला बस लवकरात लवकर.
या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमची बाजू मांडून किती तुम्ही खूप स्वच्छ आहात, आम्ही नालायक आहोत, आम्ही गुंडे आहोत, अशा पद्धतीने तुमचं म्हणणं आहे. ते सुद्धा तुम्ही साहेबांना मांडा ना, तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मांडा. हेच केलं तुम्ही आतापर्यंत.
तर हे जे सगळे गुन्हे आहेत आपल्या माहितीसाठी म्हणून सांगतो, खुनाचा गुन्हा असेल, खुनाचा प्रयत्न असेल, हे सगळे सगळे गुन्हे कमी.
या गाडी चोरीचा काय तपास केला तुम्ही? गाडी चोरी तपास काय केला?
सांगतो, बोलतो की तुम्ही ऐकून घेतलं तर कळेल तुम्हाला, तुम्ही ऐकून घेतलं तर कळेल, सांगतो ना मी, बोलतो ना, त्यावर पण बोलतो, तुम्ही ऐकलं पाहिजे ना. आपल्याकडे आपल्या माहितीसाठी सांगतो, खुनाचा प्रयत्न आपल्याकडे मागच्या वर्षी 23च्या तुलनेत 7 गुन्हे कमी आहेत, चोरी कमी आहे, रॉबरी कमी आहे मागच्या एक वर्षामध्ये.
ऐकून सारखं बोलावं लागतं. हार होता ना साहेबांच्या वक्तव्यानुसार खूप चांगलं आपला, मग तुम्हाला हार घालायचे असं वाटतं मला.
नाही, मला हाराची गरज नाही आहे, हाराची गरज नाही आहे, हाराची गरज नाही, नाही गरज नाही आम्हाला, आम्हाला गरज नाही हाराची,
तुम्ही जर इतकं चांगलं काम करताय, आम्ही बावळट आहे, नेवासकर मूर्ख झालेले आहेत. तुम्ही तुमचं सांगताय का मागच्या अधिकाऱ्याच्या तुलनेत मागच्या, अरे मग तुम्ही तुम्ही तुमची प्रशंसा स्वतःच्या तोंडाने प्रशंसा करता, स्वतःच्या तोंडाने प्रशंसा करणाऱ्याला आम्ही हार घालावा.
आम्हाला हाराची गरज नाही, आम्हाला हाराची गरज नाही, बरं गरज नाही आम्ही नोकर आहे, आम्हाला गरज नाही हाराची, समजलं का? आम्ही नोकर आहे, आम्ही नोकर आहे, आम्हाला हाराची गरज नाही,
अहो मग आम्ही मूर्ख आहेत का? तुम्हाला काहीतरी झाल्याशिवाय, चोरीचं प्रमाण वाढल्याशिवाय तुम्ही सांगता का मागच्या अधिकाऱ्याच्या तुलनेत प्रमाण कमी झालेलं आहे?
आम्हाला काही गरज नाही, आम्हाला काही गरज नाही. आम्ही सांगतो जे काही काम करतो. ठीक आहे, द्या द्या द्या, सोडा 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 सोडा, घ्या, हे घ्या, चला.
15 रुपये त्याचे
तर आपल्या माहितीसाठी सगळे गुन्हे जे आहेत कमी आहेत, ज्या चोऱ्या झाल्या त्या आम्ही आटोकाट प्रयत्न करतो उघडकीस आणण्याचा. हा जो आहे ताईंनी जो मुद्दा मांडला गाडीचा, वाहनाचा, आम्ही जवळपास त्या गुन्ह्यामध्ये प्रोग्रेस आहे. मी एवढं तुम्हाला सगळ्या नेवासकरांना सांगतो, परंतु 2 मिनिट बोलू, दोन ऐकतो मी तुमचं, ऐकतो ऐकतो ऐकतो,
साहेब, त्यांची स्वतःची गाडी आहे ती
स्वतःची गाडी.
ठीक आहे ना, ऐक तुम्ही हे बघा, ऐका, त्या गाडीच्या तपासामध्ये प्रोग्रेस आहे, मी सांगतो ना तुम्हाला प्रोग्रेस आहे म्हणून, लक्षात
गाडीचा तपास लावा 980.
तुम्हाला इथं कम्प्लीट झाला असेल जालन्याला तरी
ऐका. आता बघा, तपासाच्या काही गोष्टी ज्या आहेत बघा संजू, पोलीस कुठपर्यंत गेले हे तुम्हाला पण माहिती, तुम्ही होता पोलिसांबरोबर होता की नाही मला सांगा,
पोलिसांना आम्ही घेऊन गेलो, पोलिसांना घेऊन आम्ही गेलो, आमच्या पैशाने घेऊन गेलेले, आमच्या पैशाने घेऊन गेले तिथं आम्ही टाकलं.
मला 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 सांगा, पोलीस तपास, पोलिसांबरोबर तुम्ही होता की नाही?
तुम्ही माझ्या गाडीवर लक्ष द्या, मी तिथं
पोलिसांनी काय तपास केला, तुम्ही होता की नाही पोलिसांबरोबर? काय तपास केला तुम्हाला पण माहिती आहे, लक्षात.
पोलिसांनी पोलीस तुमचं आमच्या संग यावं लागलं, कारण आम्ही प्रायव्हेटली तपास केला तर
राखण ठेवलं आणि आमची गाडी तुम्ही घेऊन उपयोग
ठीक आहे,
लोक आम्हाला मारतील.
काय साहेब आम्हाला?
ठीक आहे. आता बघा, तुम्हाला नेलं नसतं, तुम्हाला नेलं नसतं तुम्ही काय म्हणलं असता?
पोलिसांनी काहीच तपास केला नाही. पोलिसांनी तिथं जायला ते म्हणते त्या एरियात आम्ही जाऊ शकत नाही.
हो साहेब, तुमच्या माणसाच्या
पोलिसांनी काय तपास केला माहित नाही, आलं लक्षात?
पोलिसांनी काहीच तपास केला नाही.
आम्ही आमची
पोलिसांची फाटली तिथं जायला त्या एरियात नको म्हणते, आम्ही तिथे जाऊ शकत नाही.
ठीक ठीक. बघा, पोलिसांना जर नेलं नसतं, दोन मिनिट, दोन मिनिट,
पोलीस खर्च दिला जात नाही का स्वतःला? नाही नाही, डिपार्टमेंटली खर्च येत नाही का तपास करायला?
अहो संजय नाना, यांच्या गाडीला आपल्याला राखण ठेवलं, पोलीस गाडीला आपली गाडी घेऊन फिरत होती.
दोन मिनिट. हे बघा, ऐका, तुम्हाला मला एक सांगा, तुम्हाला नेलं नसतं, ऐका, तुमचं नाव काय?
संदीप बाळासाहेब.
संदीप. तुम्हाला जर नेलं नसतं पोलिसांनी तर तुम्ही प्रश्न केलाच असता की पोलिसांनी तपास काहीच नाही केला.
अहो केलाच नाही काहीच नाही.
तुमच्या माणसाच्या अगोदर आम्ही
जो काही तपास केलाय तो तुमच्या समक्ष केलेला आहे.
आम्ही स्वतः गेलो तिथपर्यंत.
तपास जो काही केलेला आहे तुमच्या समक्ष केलेला आहे पोलिसांनी, आलं लक्षात?
अहो त्यांनी काहीच केलं, आम्हीच केलं सर.
पोलिसांनी काहीच केलं नाही.
त्यांना सांगितलं सर इथे फुटेजला गाडी आहे, तुम्ही इथे या. त्याच्यानंतर तुमच्या गाडीला आम्हाला राखण बसवलं आणि आमच्या गाडीमध्ये तुम्ही फिरतात. तुम्ही काय सांगता वरून आमची गाडी सध्या स्टँड मध्ये लोकेशन आली आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही आमची गाडी चोरी जाऊ नाही म्हणून तुम्ही इथं थांबा.
ठीक.
हा, यांच्या गाडी चोरी नाही जावं म्हणून यांनी आपल्याला राखण बसवलं आणि हे पुढे गेले.
कोतवाली Police Station असन, तोफखाना असन, राहुरी Police Station, जामखेड, 15-15 25-30 मोटरसायकली सापडली. इथं साधं मरगाट पण सापडून यांना.
हे बघा, हे लक्षात ठेवा,
एक वर्षापासून पाठपुरावा
पोलिसांनी
तुमची जे बिलकुल वाढू, बिलकुल चालू आहे, वाढवतो, आणखी वाढवतो आम्ही, वाढवतो.
पेट्रोलिंगला पण पोलीस आपल्याकडे. आता आम्ही परवा रात्री 11:15 आलो, आपल्या स्टेशन डायरी नोंद करायला लावली की खळवाडीतले नागरिक आले तिथं आणि दोन चोर पळाल्याचे त्यांना दिसले. आम्ही सांगितलं की चोर तुम्ही स्टेशन डायरीला नोंद घ्या. तुमच्याकडे एक ती जी आपली गाडी आहे ती कुठेतरी नाईकवाडापुरामध्ये याला रेडसाठी गेलेली होती, ते येऊस तर कुठे नाही. पण आमच्या पूर्वीच्या काळामध्ये साधारणतः 15-20 वर्षापूर्वीच्या काळामध्ये ज्या पद्धतीने ज्या गस्त व्हायच्या, पोलिसांच्या दोन मोटरसायकली असायच्या, त्या दोन मोटरसायकलीवर 4 लोक असायचे आणि ते सायरन वाजत. आमचं म्हणणं काय, ते सायरन वाजत तुम्ही करा, कमीत कमी चोर पकडू नका, पण चोर होऊन ते त्या सायरनने तर पळून जातात ना कमीत कमी.
करतो आम्ही ती व्यवस्था करतो. हा, तुमचं सांगा, काय सांगा, बोला.
इथे एक मोटरसायकल सापडणार, 25, 25, 30-30 गाड्या सापडल्या.
हे बघा, असं आहे, त्या मुद्द्यावर मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितलंय, मी राहुरीला होतो, ऐका, मी पण तिथे मोटरसायकल पकडल्या होत्या आणि इथं काही चोऱ्या उघडकीस आल्या नाही असंही म्हणणं चुकीचं आहे.
किती मोटरसायकल
निश्चित आले उघड.
तर आम्ही एक वर्ष पूर्ण झाले आता, व्हिडिओ शूटिंग वगैरे सगळे संगम पासून आमच्या आत्याचं सोनं चोरी गेलं होतं गाडीवर.
हे तुमच्या काळातलं व्हिडिओ शूटिंग दिली तुम्हाला,
रिपोर्ट केला, अजून कोणतीही तक्रार त्यांनी दिली नाही, सांगितलं नाही, माहिती कोणतीही दिली नाही. मी तसानी साहेब 3-4 वेळेस आलो, आत्याचा मुलगा आला, मग ते फक्त तपास चालू आहे, याच्यावरती काहीच त्यांनी तपासाचं सांगितलेलं नाही आम्हाला. त्याच्यात लवकरात लवकर माहिती आणि पुढची कारवाई सांगावं,
देतो तुम्हाला, देतो, लेखी कळवतो तुम्हाला, लेखी कळवतो
शेंडे गल्लीत सुद्धा अशीच घटना घडली.
कारण
तुम्हाला.
वृद्ध मोटरसायकल
लेखी त्यांना तपास केला, रिझल्ट आहे का तुमच्याकडे?
माझा प्रोसिजर काय, तपास चालूच असतो, तपास बंद नाही होत कधी, आलं लक्षात?
तपास चालू असतो, तपास माणसं मेले तरी तपास चालू असते, आम्हाला जमत नाही तेवढं काय का.
हा, बोला बोला.
हो साहेब, तुम्ही सिंगम हो ना.
बोलो
सिंगम म्हणा तुम्ही, सिंगम.
माग 3 दिवस आपण उपोषण केलं होतं का बाबा गायचं रक्त पूर्ण नदीमध्ये साठतं आणि ते पूर्ण रक्त नेवासकरांना प्यावं लागतं, म्हणजे इथून तर तिथपर्यंत पाणी जातं, त्याबद्दल कारवाई करा.
सिंगम म्हणा तुम्ही, असं करा ना.
पण बाहेरून पोलीस येऊन ती कारवाई करतात आणि राजरोसपणे चालूच आहे, गाड्या पण चालूच आहे.
मागच्या
सीसीटीव्ही कॅमेरेचे तोंड आहे का असे खाली आहे, काय दिसणार त्याच्यामध्ये?
जय श्रीराम.
बंदच आहे सगळं, सीसीटीव्ही नाहीये.
बघा, ऐका. मागच्या वर्षामध्ये आम्ही सुद्धा 23 कारवाई केल्यात. पहिल्यांदा झाली एक LCB ती कारवाई केल्या.
कारवाई नाही झाली.
हो मान्य आहे ना, पण आम्ही पण 23 केलेत ना, आम्ही पण 23 कारवाई केलेत ना.
राजरोसपणे चालू आहे ना.
नाही,
नाही, बघा, ते काय म्हणतात ते केलं तो आम्ही तोंडावर हात नाही ठेवला.
आम्ही तुम्हाला 8-10 दिवसामध्ये काहीतरी आम्हाला आशा जे आहे, तुम्ही कारवाई काही होऊ शकते का तुमच्याकडून?
करतो आम्ही कारवाई,
खरोखर मनापासून आम्ही तुमचा
करतो आम्ही. बघा, आमचं काही चुकत असेल,
खरोखर मनापासून तुम्हाला सन्मान करावा असं वाटतंय का तुम्हाला?
आमचं काही चुकत असेल तर आम्ही चेक करतो, दुरुस्त करतो. आलं लक्षात?
25 तारखेपर्यंत तुम्ही बघा काय होईल ते, नाही तर 26 तारखेला आम्ही आंदोलन
काय तुम्हाला ऐका, तोंडाला काळा वगैरे लावायची काही गरज नाही आहे. आम्ही ऐका, आम्ही स्वतःला चेक करून घेतो की आमचं काही चुकतंय का, जर चुकतंय तर आम्ही दुरुस्त करतो. आलं लक्षात? परंतु तुम्ही जे कारवाईची गोष्ट करताय संतोष, आम्ही पण कारवाई केलेली आहे मागच्या वर्षात.
राजरोसपणे चालू आहे. मी रक्तच पाणी
ऐका, मागच्या ठीक आहे, करतो ना आम्ही कारवाई, करतो आम्ही, करतो.
व्हिडिओ कॉल करून.
बघा, काल आम्हाला
काय होतं, संतोष पांढरे
परवा परवा रात्री आम्हाला माहिती मिळाली, आपल्या पथक गेलं होतं.
मागं म्हणजे
पथक गेलं, पण ते मोकळं आलं ना तिथं
काय नसेल तर कसं मिळेल?
होतं.
नुसतं होतं म्हणण्याला काय अर्थ आहे का?
नाही साहेब, मी
मग होतं तर मग त्यावेळी तुम्ही का नाही सांगितलं पोलिसांना इथं नाही इथं आहे?
कसं होतं?
सांगायला पाहिजे. अहो, मला सांगा ना फोन करून, मला फोन करून सांगा ना. माझा नंबर तुमच्याकडे नाही का? मग माझा नंबर नाही का तुमच्याकडं?
मी तिथे स्पॉटला साहेबांना फोन केला होता, इथे आहे गाडीचे फुटेज इथं आहे, इथून इथे नाही, तर ते सांगतात का ठीक आहे आमची गाडी चोरी झाली, तुम्ही लक्ष ठेवा, तुम्ही पुढे चला, आम्ही इथं थांबतो. त्यांची गाडी 4 तास साहेब, त्यांच्या गाडीत मी वैयक्तिक राखून बसलो हैराणामध्ये, आणि ते गाडी घेऊन फिरतात तरी गाडी तपास नाही लागत.
अहो, तुम्ही पोलिसांनी एवढं काम केलं, तुम्ही कौतुक करायला पाहिजे खरं तर.
अहो साहेब, आम्ही सांगितलं सर.
अहो, तुम्ही साक्षीदार आहे, तुम्ही तपासाला साक्षीदार आहे. अहो, तुम्हाला नेलं नसतं ना, तुम्हाला नेलं नसतं ना म्हणलं असतं, काही काम नाही केलं पोलिसांनी.
आम्ही 100 किलोमीटर पर्यंत गेलो, तुम्ही 2 किलोमीटर तपास करू शकले नाही.
3 दिवस रात्रभर पोलीस फिरले.
नाही
मी देतो तुम्हाला, मी माझ्या व्हॉट्सअप लोकेशन, मी फोटो देतो तुम्हाला.
खरं बोला, आपण
अहो, तुम्ही स्वतः गेलेले ना, तुम्ही स्वतः होता ना.
जनता तुमच्यासाठी नाही, तुम्ही जनतेसाठी आहे.
आधीच सांगितलं, मीच सांगितलं, मीच सांगितलं.
नाही ना, तुमच्या सांगण्यात काय अर्थ नाही ना.
ऐश्वर्य झालं, तुम्ही 10 दिवसात काहीतरी
आम्ही
अशाच नवनवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी आम्ही नेवासकर न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.